इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग दोन मधील प्रकरण तिसरे वर्तुळचा सराव संच तीन पॉईंट चार मधील उदाहरण क्रमांक दोन, तीन, चार. चला मग, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते सर्व गुणधर्म. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, त्यात पहिलं उदाहरण पण आपण सोडवलं होतं. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून सर्व गुणधर्म जे आहेत महत्त्वाचे ते पाहू शकता. चला मग आता पाहूया उदाहरण नंबर दोन. तर मित्रांनो, दुसरं उदाहरण आहे आकृती आकृतीत चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे. हा बघा, चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय आहे. चक्रीय म्हणजे काय की ज्याचे चारही बिंदू वर्तुळावर असतात त्याला आपण चक्रीय चौकोन म्हणत असतो. बाजू पी क्यू एकरूप बाजू आर क्यू, ही बघा बाजू पी क्यू आणि ही आर क्यू, या दोन्ही बाजू अशा एकरूप आहेत म्हणजे सारख्या आहेत. कोन पी एस आर बरोबर एकशे दहा अंश, पी एस आर हा या कोनाचं माप एकशे दहा अंश दिलेलं आहे. तर आपल्याला बघा चार गोष्टी काढायला लावलेल्या आहेत. पहिला म्हणजे कोन पी क्यू आर, हा हा कोन काढायचा आहे आपल्याला. मेजर कंस पी क्यू आर या पूर्ण कोनाचं कंसाचं माप काढायचं आहे. त्याच्यानंतर कंस क्यू आर, हा बघा या कंस क्यू आरचं माप आणि कोन P R Q, P R Q. तर फार काय अवघड नाही बघा, कधीही प्रश्न <clears throat> मन लावून वाचला पाहिजे आणि वाचल्यानंतर आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण करा की प्रश्नामध्ये ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आकृतीमध्ये कशा पद्धतीने आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण बघितलं की हा चौकोन चक्रीय चौकोन आहे आणि चक्रीय चौकोनाचे मग लगेच आपण गुणधर्म आठवले पाहिजेत की चक्रीय चौकोनाचे गुणधर्म म्हणजे त्याचे समोरासमोरील कोन हे पूरक कोन असतात, त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. हा एक गुणधर्म आपण लगेच आठवला पाहिजे आणि त्या गुणधर्माच्या आधारे आपण गणित पुढे सोडवू शकतो. <clears throat> त्याच्यानंतर कंसांची मापे विचारली तर मग आपण आंतरलिखित कोनाचा गुणधर्म, त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाचा गुणधर्म हा लगेच आठवायचा आहे. चला मग आपण एक एक गोष्ट आठवून एक एक गोष्ट सोडवूया. सर्वप्रथम आपण कोन पी क्यू आर काढू. पी क्यू आर जर आपण बघितलं तर हा कोन पी क्यू आर या कोनाला आपल्याला याचं माप जर काढायचं म्हटलं तर त्याच्या समोरच्या कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे आणि तो चक्रीय चौकोन असल्यामुळे त्या दोनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश येणार आहे हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणून एक माप दिलेलं असेल तर दुसरं माप आपण काढू शकतो. तर उत्तर लिहिताना आपण इथं तसं म्हणू की चौकोन पी क्यू आर एस हा चक्रीय चौकोन आहे.
म्हणून कोन पी एस आर अधिक कोन किंवा मेजर कोन म्हणा, measure P Q R, measure कोन पी एस आर अधिक मेजर कोन पी क्यू आर या दोघांची बेरीज किती येईल मग एकशे ऐंशी अंश येणार आहे. तर याच्यापैकी आपल्याला पी एस आरचं माप एकशे दहा माहिती आहे, एकशे दहा अधिक आपल्याला मेजर कोन पी क्यू आर काढायचा आहे, बरोबर एकशे ऐंशी अंश. एकशे दहाचं पक्षांतर करू म्हणजे आपल्याला इकडं फक्त मेजर कोन पी क्यू आर उरला, तर एकशे ऐंशीकडे जाणारा एकशे दहा धनचा ऋण होईल आणि म्हणून एकशे ऐंशीमधून एकशे दहा गेले तर उरतात सत्तर, म्हणून मेजर कोन पी क्यू आर बरोबर आलं सत्तर. हे आपलं पहिलं गणित सॉल्व्ह झालं. हम्म दुसरं काय विचारलंय, मेजर कंस पी क्यू आर या कंसाचं माप विचारलंय. आता हा जो कंस आहे पी क्यू आर, बघा हा आर बिंदू आणि हा आर बिंदू हे कंसाचे अंत्यबिंदू किंवा टोके आहेत आणि त्याला कोणी आंतरखंडित केलेला आहे या कंसाला, तर ह्या कोनाने आंतरखंडित केलेला आहे. पी एस आर ने या कंसाला आंतरखंडित केलेला आहे. आणि आंतरलिखित कोनाचा गुणधर्म काय म्हणतो की आंतरलिखित कोनाचं माप हे त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या निम्मे असतं. म्हणजेच काय की पी एस आरचं माप हे या कंसाच्या निम्मे आहे. या ठिकाणी पी एस आरचं माप आहे, मग आपण त्या गुणधर्मानुसार मांडणी करूया दोन क्रमांक टाकून की मेजर कंस आपल्याला काढायचा आहे पी क्यू आर बरोबर दोन गुणिले मेजर कोन पी एस आर. पी एस आरच्या दुप्पट तो कंसाची लांबी असेल किंवा माप असेल, तर दोन गुणिले मेजर कोन पी एस आरचं माप आपल्याला माहिती एकशे दहा, एकशे दहा आणि दुने दोनशे वीस, म्हणून मेजर कंस पी क्यू आर बरोबर किती आला दोनशे वीस अंश. हे झालं दुसरं गणित सॉल्व. आता तिसरं काय विचारलंय, मेजर कंस क्यू आर. हा बघा क्यू आर या कंसाचं माप आपल्याला आता काढायचंय. मग या कंसाचं माप कसं काढायचं बघा, या ठिकाणी जीवा क्यू आर आणि जीवा पी पी क्यू या दोघी एकरूप आहेत असं गणितामध्ये म्हटलेलं आहे. हम्म हे बघा पी क्यू बाजू आर क्यू या दोघी एकरूप आहेत आणि एकरूप जीवांचा गुणधर्म आपण बघितला आहे प्रमेय. काय होतं त्या प्रमेयामध्ये की एकरूप जीवांच्या संगत कंस सुद्धा एकरूप असतात, म्हणून पी क्यू आणि क्यू आर जर एकरूप असतील तर कंस पी क्यू आणि कंस क्यू आर सुद्धा एकरूपच असतील. आणि म्हणून मग आपण तसं लिहून घेऊया की नंबर तीन टाकू. तीन नंबर टाकून आपण त्या ठिकाणी तो गुणधर्म लिहू. बाजू किंवा जीवा पी क्यू एकरूप बाजू क्यू आर. आता या दोघी एकरूप आहेत म्हणजेच त्यांचे कंस देखील एकरूप असतील, म्हणून कंस पी क्यू एकरूप कंस क्यू आर. कशामुळे? तर हे आहे त्यांच्या त्या प्रमेयानुसार, एकरूप कंसांचं प्रमेय असं त्याला म्हणू आपण, एकरूप कंसाचे प्रमेय त्याच्यानुसार. ओके, एकरूप कंसाच्या प्रमेयानुसार. एक मिनिट, चॉक. आता पी क्यू आणि क्यू आर हे दोघं कंस एकरूप आहेत हे सिद्ध झालं. आता आपण त्या दोघांची जी बेरीज केली तर आपल्याला पी क्यू आर या कंसाचं माप आपल्याला माहिती आहे, त्यावरून आपण क्यू आरचं माप काढू शकतो. म्हणजे आपल्याला कंस क्यू आर हे माप काढायचं असेल तर आपल्याला संपूर्ण या कंसाचं माप आपण काढलेलं आहे बघा, पी क्यू आर दोनशे वीस. मग या पी क्यू आरमधून आपण पी क्यू वजा करून घेऊ किंवा क्यू आर आपल्याला मिळेल. तर त्याच्यासाठी एक सोपी टेक्निक कशी आहे, या दोघी एकरूप आहेत म्हणजे दोघे सारखे आहेत, तर दोघांना आपण एक्स मानला तर एक्स अधिक एक्स. चला आपण मांडणीच करूया. तिसरा क्रमांक टाकलेलाच आहे. तर मी मी जर कंस पी क्यू आर बरोबर माप कंस पी क्यू अधिक माप कंस क्यू आर. आता दोघंही सारखेच आहेत म्हणून आपण पी क्यू अधिक पी क्यू म्हणू, कारण दोघांचं माप सारखंच आहे. म्हणून माप कंस पी क्यू अधिक माप कंस पी क्यू म्हणजेच काय झालं, इथं कंस पी क्यू आरचा माप आपल्याला माहिती आहे किती काढलेला आहे आपण, दोनशे वीस. दोनशे वीस बरोबर दोन गुणिले दोन माप कंस पी क्यू.
पी क्यू अधिक पी क्यू किती झाले? दोन माप कंस पी क्यू झाले. आता या दोनचं इकडे पक्षांतर करू. दोनशे वीस भागिले दोन, इकडे गुणतोय इकडे भागिले झाला, बरोबर माप कंस पी क्यू. दोनशे वीस भागिले दोन, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे शून्य शून्य, एकशे दहा. म्हणून माप कंस पी क्यू बरोबर एकशे दहा अंश. किंवा तुम्ही या ठिकाणी एक्स पण मानू शकले असते. पी क्यू बरोबर एक्स, क्यू आर बरोबर एक्स, दोघंही सारखे असल्यामुळे दोघांचं एक्स, इथं दोन एक्स आणि एक्सचं माप एकशे दहा निघालं असतं. चौथं काय विचारलंय आपल्याला? पी आर क्यू. हा बघा पी आर क्यू या कोनाचं माप विचारलंय. आता ह्या कोनाचं माप काढण्यासाठी आपण त्याने हा जो कंस आंतरखंडित केलेला आहे याची मदत घेऊ शकतो. त्याचं माप आपण आत्ताच काढलेलं आहे बघा. हम्म क्यू आर हा या ठिकाणी क्यू आर लिहून घ्यायचा, माप कंस क्यू आर, क्यू आर आणि पी क्यूचं माप सारखं आहे, पण आपल्याला विचारलेला क्यू आर होता म्हणून आपण तिथं क्यू आर लिहू. आता या क्यू आर वरूनच आपण कोन पी आर क्यू काढू शकतो. त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाचं माप आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. चौथं, कोन पी आर क्यू बरोबर आंतरलिखित कोनाचं प्रमेय काय म्हणतं की आंतरलिखित कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाचं जेवढं माप असेल त्याच्या निम्मे त्या कोनाचं माप असतं. हम्म म्हणजे या कोनाच्या दुप्पट याचं माप असेल. दुप्पट दोन गुणिले माप कंस पी क्यू, आणि पी क्यू म्हणजेच क्यू आरचं माप आपण काढलेलं आहे किती? दोन गुणिले ते आहे एकशे, सॉरी आपण उलट लिहिलं, कंस पी क्यू आर बरोबर एक छेद दोन पाहिजे इथं, एक छेद दोन, कारण की कंसाच्या निम्मे त्याचं माप असेल तर एक छेद दोन गुणिले पी क्यूचं माप एकशे दहा. आता बे एक बे, बे पंचे दहा, खाली उरला एक, त्याच्यावर घेतला शून्य, बे पंचे दहा, म्हणून माप कोन पी आर क्यू बरोबर पंचावन्न अंश.
एक छेद दोन ऐवजी दोन लिहिला होता आपण घाईघाईत. तर अशा पद्धतीने चारही मापं आपण या ठिकाणी काढलेली आहेत. आता पाहू पुढचं उदाहरण. चौथं उदाहरण या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की चक्रीय चौकोन एम आर पी एन मध्ये कोन आर बरोबर पाच एक्स वजा तेरा अंश आणि कोन एन बरोबर चार एक्स अधिक चार अंश, तर कोन आर आणि कोन एन यांची मापे काढा. अशा पद्धतीने समजून घ्या की एक वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये एक चौकोन आहे, चक्रीय चौकोन, त्याचं नाव आहे एम आर पी एन. या ठिकाणी आरचं माप आहे पाच एक्स वजा तेरा आणि एनचं माप चार एक्स अधिक चार. तर आपल्याला यांची माप काढायची आहेत. तर ते काढण्यासाठी आपण या ठिकाणी लिहून घेऊया की चौकोन एम आर पी एन हा चक्रीय चौकोन आहे आणि त्याचा गुणधर्म काय म्हणतो मग, त्याचा गुणधर्म म्हणतो की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन, सम्मुख म्हणजे समोरासमोरील कोन, हे काय असतात, पूरक असतात. पूरक असतात म्हणजे काय की त्यांची दोघांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आणि म्हणून कोन आर अधिक कोन एन बरोबर एकशे ऐंशी अंश. आर आणि एन एकमेकांच्या समोरासमोरील आहे, त्यांची मापं काढायची आपल्याला, त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते आहे, बरोबर. आता आरचं माप काय दिलं या ठिकाणी, पाच एक्स वजा तेरा, पाच एक्स वजा तेरा अधिक कोन एनचं माप आहे चार एक्स अधिक चार बरोबर एकशे ऐंशी. पाच एक्स अधिक चार एक्स किती झाले, नऊ एक्स वजा तेरा अधिक चार, धन ऋणची होईल वजाबाकी, तेरा मधून चार गेले नऊ, मोठी संख्या तेरा आहे, तिचं चिन्ह ऋण आहे म्हणून त्याचं चिन्ह उत्तर आला. तर आता या नऊचा करू आपण पक्षांतर, म्हणून नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी कडे त्या नऊला पाठवलं तर ऋणाचा झाला तो धन एकशे ऐंशी अधिक नऊ झाला. नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक नऊ किती झाले, एकशे एकोणनव्वद. आता पुन्हा एक्सचं माप काढण्यासाठी आपल्याला नऊचं पक्षांतर करावं लागेल. नऊ या ठिकाणी गुणतोय, इकडे आला तर तो भागेल, म्हणून एक्स बरोबर एकशे एकोणनव्वद भागिले नऊ.
आता यातला भाग द्यायचा, नवा एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नवा एक नऊ, एकवीस. एक्स बरोबर एकवीस. आता एक्स बरोबर एकवीस आला, पण आपलं उत्तर या ठिकाणी संपलेलं नाही, कारण आपल्याला कोन आर आणि कोन एन यांची मापे काढायची आहे. मग आपल्याला एक्सचं जे माप निघालेलं आहे ते आपण या समीकरणांमध्ये टाकू. तर कोन आर बरोबर काय आहे? पाच एक्स वजा तेरा. मग पाच एक्स वजा तेरा, पाच एक्स म्हणजे पाच गुणिले एक्स आणि एक्सचं माप आहे एकवीस, म्हणून पाच गुणिले एकवीस वजा तेरा. बघा अशा पद्धतीने पहिले वजाबाकी करू नका, नाहीतर वजाबाकी करून मग गुणाकार करा अशी मिस्टेक करायची नाही. अगोदर गुणाकार करायचा. एकवीस पाचा एकशे पाच, एकशे पाच वजा तेरा, एकशे पाच मधून तेरा गेले तर ब्याण्णव. पुढचं कोन एन, चार एक्स अधिक चार, चार एक्स म्हणजे चार गुणिले एक्स आणि चार गुणिले एक्स म्हणजे एक्सचं माप आहे एकवीस अधिक चार, एकवीस चोक चौऱ्याऐंशी अधिक चार, चौऱ्याऐंशी आणि चार अठ्ठ्याऐंशी. तर बघा अशा पद्धतीने आपण ही मापं काढलेली आहेत. कोन आरचं माप ब्याण्णव अंश आणि कोन एनचं माप अठ्ठ्याऐंशी अंश. अगोदर आपण एक्सची किंमत काढली, नंतर एक्सची किंमत त्या याच्यामध्ये टाकून आर आणि एनचं माप आपण काढलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते सराव संच तीन पॉईंट चार मधील गणित क्रमांक दोन आणि तीन. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढची गणितं कव्हर करू. व्हिडिओला सब लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.